नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्हमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. कशा आहात तुम्ही सर्वजण? खूप दिवस झाले संध्याकाळनं लाईव्ह घेतली नव्हती, वेळच झाला नाही. आता पण उशीर झालाय, पण म्हटलं वाट बघत असतील सगळेजण म्हणून संध्याकाळनं चालू केली. स्वयंपाक व्हायचा आहे अजून माझा. तर या अर्ध्या तासासाठी घेणार आहे पटपट या लाईव्हवर. सर्वांचं स्वागत आहे, माझ्या भाऊ बहिणींचं, दादांचं, ताईंचं, मावशा, काक्या, सगळं सगळ्या येतात. आज जास्त भाकरी करायच्या नाही आहेत मला, ओनली दोनच भाकरी करायचे, दोन किंवा फार फार तर तीन, कारण ह्यांना भूक नाही आहे जास्त. आज लाईव्हला काही कोणी येईना पटपट. <laughs> खूप दिवस झालाय गॅप पडलाय माझा, त्याच्यामुळे. कमेंट पण दिसनात. हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. नमस्कार, हॅलो. त्रिशा, त्रिशा. आणि सर्वांनी मराठीतनं कमेंट करा, चॅनलला लाईक करा, शेअर, सबस्क्राईब करा. नवीन असाल तुम्ही चॅनलवर तर.
आज हरभऱ्याची भाजी बनवली आहे. कोणाकोणाला माहिती आहे हरभऱ्याची भाजी? गावाकडं हरभऱ्याची भाजी आपल्या खुडलेली असती. हॅलो मी यार, नमस्कार दादांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. तर ती भाजी आणून मी आज त्याची भाजी केलेली, हरभऱ्याची भाजी आणि बाजरीच्या भाकरी. हॅलो हॅलो, नमस्कार सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तुमची झाली का जेवण सर्वांची? जेवण झालं का? मिस्टर तेजस, तेजस दादाचं स्वागत आहे माझ्या लाईव्हवर. जेवण झालं का दादा? चॅनलवर नवीन असाल तर क्या कर रहे हो? खाना बना रही हूँ, खाना. चने की पत्ते का साग और बाजरे की रोटी. मराठीतनं कमेंट करा सगळ्यांनी, मराठीतनं कमेंट करा सगळ्यांनी. अनुराधा ताई कुठे गेल्या आज? गायब झाल्या अनुराधा ताई.
मी हरभऱ्याची भाजीची रेसिपी पण टाकणार आहे, तुम्ही नक्कीच बघा. रोज ह्या वेळेला होतो स्वयंपाक, आज काही झाला नाही, जरा बाहेर गेलो होतो, कामाने होत पण नाही. हे बघू शकताय, मस्त भाकरी <laughs> केलेल्या आहेत, मोठ्या मोठ्या चांगल्या. प्रतीक्षा, स्वागत आहे तुझं माझ्या लाईव्ह मध्ये. कशी आहेस? विष्णू दादाचं पण स्वागत आहे माझ्या लाईव्हवर. झालं का जेवण ताई? स्वयंपाक करतेय दादा, अजून नाही झालं. विशाल दादा हॅलो ताई, जेवण झालं का? नाही झालं अजून, स्वयंपाक चालू आहे, भाकरी चालू आहेत. हे बघा भाकरी चालू आहेत करायला. तुमचं झालं का जेवण? जेवण का झालं नाही? कारण उशीर झाला स्वयंपाक करायला, चालू आहे. आमची जेवण फार उशीर असतात. बरं करा मग. हो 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 विष्णू दादा, तुमचं झालं का जेवण? कुणाकुणाची जेवण झाली आज? मी आज हरभऱ्याची भाजी केलेली आहे आणि मस्त बाजरीच्या भाकरी. आज माझा फेवरेट मेनू आहे. तर मग उशीर झाला होता, रोजच उशीर होते मला, दोन चार दिवस झालं, पाच जवळपास आठ दिवस झालं मी लाईव्ह काय घेतली नाही. झालं ताई, आत्ताच लवकर झालं विष्णू दादाचं जेवण. विशाल दादाचं झालं का? मग म्हटलं नाही आज चालूच करावं, बरेच दिवस झालं लाईव्ह घेतली नाही, वाट बघत असतील म्हटलं सगळे. आत्ताच झालं. अच्छा हॅलो ताई, मग सगळं काही बरं आहे का? आहे ना? हो हो मजेत मजेत, सगळं बरं आहे, सगळं बरं आहे. कारण ह्यांना पण आज उशीर झाला यायला, आत्ताशी आलेत हे. सगळं मजेत आहे. तुमचं आहे का सगळं मजेत? आमचं सगळं मजेत आहे.
कष्ट काम कष्ट करणाऱ्याचं सगळं मजेत असतो. जो कामात व्यस्त तो सगळ्यात मस्त असं म्हणले जातं ते, असं म्हणे. आज आमची गँग अजून आली नाही लाईव्हला. खरं आहे ताई तुमचं, खरं आहे ताई तुमचं. हो मग बरोबर आहे दादा. जे कामात असतं की नाही त्या माणसाच्या डोक्यात काही किडे नसतात, तो काम करून असतो, आनंदी असतो. जे घरी बसून असतं ना त्याच्या डोक्यामध्ये लय किडे असतात.
तिथं कशाला लिहिलं? लगीन कसं बनलं? गडीमध्ये पाटा टाकायचा आणि तूप द्यायचं. आपल्या हातात त्याचे
बालाजी अगं बाई किती दिवस झाले गाठ भेट होऊन. हो दादा काय करणार, लाईव्ह घेतली नाही, बराच दिवस झाला, उशीर होत होता मला यायला कामावरनं, त्याच्यामुळं त्याच्याबद्दल माफी माझी. स्वयंपाक चालू आहे काय?
सेंटरला बारा इंच आणि सेंटरला
हो हो दादा, हे बघा बाजरीच्या भाकरी स्वयंपाक चालू आहे माझा. आज उशीर झाला तरी म्हटलं आज काही झालं तरी आज थोडा वेळ लाईव्ह घ्यायचीच, कारण हे सगळे वाट बघत असतील म्हणून. काय बेत आहे? काय नाही, हरभऱ्याची भाजी केली, वानवळा आलताच, हरभऱ्याची भाजी आणि बाजरीच्या भाकरी. काय आपलं लय झंकी पंकी नसतंय, साधं सिंपल स्वयंपाक असतोय दादा. तुमचं झालं का जेवण? वाव ताई वाट पाहिली. हाव ताई वाट पाहिली. हो मी जवळपास पाच सहा दिवस झाले नव्हती घेतली लाईव्ह, वेळच नाही, कामाने नाही वेळ होत, बाहेरचं घरचं करायचं, पुरा पोरांचं बघायचं, म्हणून नव्हता वेळ झाला. नाही पप्पांना चहा पाहिजे का विचार? रोज रोज वाट बघत होतो आम्ही. हो का दादा? वाटलंच मला. आता काय करणार, टाइम नाही झाल्यावर. मला पण वाटलं तुम्ही वाट बघताय, कारण मी असं अचानकच बंद केली, वेळच नाही झाला. पण आता थोडा वेळ का होईना पण मी घेत जाईन संध्याकाळनं, कारण दिवसा घेतली होती मी एक दिवशी मला वेळ भेटल्यावर, पण दिवसा काय आपले कोणी येत नाही दिवसा, म्हणून मग नवीन लोक नवीन ते नाही आपल्याला जमत.
आम्ही झाले अजून जेवण करायचे आहे. हो का दादा? नाही झाले अजून जेवण करायचे आहे. बापरे, तुम्हाला पण उशीर झालाय. ताई जेवण करा अगोदर, मग नंतर बोलू. दादा झालं जेवण माझं. नंतर काय होतं, सातची शाळा असती आणि संध्याकाळी पण झोपायला पण पोरं फार उशीर करतात. त्याच्यामुळे म्हटलं स्वयंपाक करता करताच दोन गोष्टी बोलाव्यात. हाय नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवर. आणि जे कोणी नवीन असेल तर लाईव्हवर तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा चॅनेलला आणि लाईक करत जावा तुमच्या बहिणीला. बालाजी दादाचं काय चाललंय? बालाजी दादा, नयन हे घे चहा दे पप्पांना. कमेंट वरती जात नाहीत माझ्या. कुठून आहात? मी पुण्यावरून आहे. मी जेवण करून का मग? हो करा की दादा. कामाला जातोय रोज ताई. कामाला हो आता काय करणार, काम आहे तर सगळे का दादा. काम केल्याशिवाय काय खरं नसतंय. काम आहे तर सगळे. गरिबी जळत काय, गरिबी जळतीये काय करावे. असू दे दादा, जात असते दिवस निघून, नाही टेन्शन घ्यायचं. दिवस निघून जात असतेत. तुम्हा मला एक मुलगा आणि एक मुलगी आहे. एक मुलगा आणि एक मुलगी आहे. प्रतीक्षा कुठे गेली? प्रतीक्षा. एक मुलगा आहे दादा आणि एक मुलगी आहे मला.
माझा मुलगा आता पुढच्या वर्षी आठवीला जाईल, आता सातवीला आहे आणि मुलगी तिसरीला. बाला बालाजी दादा चांगले दिवस येणार आहे, नका काळजी करू तुम्ही. बघा तुम्ही, या बहिणीचा शब्द आहे तुम्हाला. जेवण करा तुम्ही भी, मी जेवण करून येतो परत, बाय बाय. बर बर चालतंय चालतंय, मी पण बंद करल दादा. किती अजून पंधरा मिनिटांनी करल बंद. रावण दादा कुठं गेले काय माहिती.
सेकंद.
बर बर ठीक आहे. वाहा मस्त कुटुंब आहे ताई. हो दादा खरंच छान आहे, देवाच्या दयाने चांगलं आहे आणि खरंच माझं चांगलं आहे.
नाही.
गरीब आहे, एवढी काय श्रीमंत नाही पण ठीक आहे, कष्ट करून मजेत आहे. मला हे म्हणायचंय, कष्ट करून मजेत आहे.
नऊ वाजून
बर बर ठीक आहे. वा मस्त कुटुंब आहे ताई.
मिनिट काटा. हम्म. मिनिट काटा, ते तास काटा. इथं किती वाजले? चार वाजून पाच मिनिटं झाले. हे मिनिट काटा, मिनिट. हो.
घर तर भारी आहे ताई. हो दादा छान आहे. कसंही घर असलं तरी छान ठेवलं की छानच वाटतं.
हे तास काटा.
अं, भाड्याचं आहे पण दादा, स्वतःच नाहीये.
चार वाजून पाच मिनिटं झाली. तिथं नाही बघ, इथं इथं तास काटा. आणि ह्याच्या हे जे अंतर आहे ना, ह्याच्यामध्ये पाच पाच रेषा आहेत. नको नको, काय गरज नाही. असं पकडायचं हे घड्याळ तिथं असं पकडायचं. कधी हे सहा आणि बारा सेंटर काटा.
तुम्ही कुठून बोलत आहात?
तिथं तिथं सहा, बारा आणि सहा असं पकडायचं घड्याळ.
बालाजी दादांनी लाईक केली नाही वाटतं. बालाजी दादा.
सरळ हे सहा असं करायचं. सहा आणि बारा सेंटरला आले. हा, चार वाजून पाच मिनिटं झाली.
हे काय आहे? ही काय ही
असं का बरं
तुझा
जे आहे ते चांगलं आहे?
नको.
असं का बरं जे आहे ते चांगलं आहे म्हणजे काय कळलं नाही दादा मला. धन्यवाद बालाजी दादा लाईक डन केल्याबद्दल. मोबाईल टायपिंग हे करू नका, वाटलं जेवता जेवता बघा नुसतं, लक्षात ठेवा कमेंटवर. केली आहे लाईक डन. हो दादा. असं का बरं जे आहे ते चांगलं आहे, हे काय मला जरा उत्तर द्या विष्णू दादा. घरचा मानतो ताई, घरचा मानतो ताई बघतोय. हा का, काय केलं बेतात जेवायला?
तुझा.
अनुराधा ताई काय माहिती आज येतात का नाही लाईव्हवर, त्यांच्या मुलीची गॅदरिंग होती आज, त्यामुळं सांगता येत नाही ते येतील का नाही. खूपच कमी लोक आहेत आज लाईव्हला. बॅकचा कॅमेरा ओपन आहे. घरचा मानतो ताई बघतोय. सात भात बटाटा, साधा भात बटाटा भाजी आहे आज. का भाकरी नाही केली का आज? भाकरी नाही केली? घर मानतो ताई तू, घर मानतो ताई तुम्ही म्हणले या भाड्या भाड्याने आहे म्हणून म्हणले, जे आहे ते बरंच आहे. हो हो, ते मात्र आहे, जे आहे ते एकदम बरं आहे. कधी नाही कधी होईलच स्वतःच, तेव्हा मी नक्कीच तुम्हाला सांगेल.
बाय दमली आज कामाने. असू दे दादा, करत जा एक दिवस ऍडजस्ट, काही हरकत नाही. बायकांना पण जीव असतो आणि जीव असल्यापेक्षा जरी दमली नसेल तर रोज तेच तेच करून कंटाळा येतो हो. आता काय करणार आहे? उठायचं, रोज सकाळनं करायचं, संध्याकाळनं करायचं. घर मानतो ताई सुने तुम्ही म्हणले. अच्छा तेच आहे. हा बाय दमली आज कामाने. असू द्या असू द्या. बटाट्याच्या भाजीच्या ऐवजी मस्त आमटी बनवायला पाहिजे होती, सांबर भात भंडाऱ्यासारखा एक नंबर बेत.
तुझं तुझं सगळं उरक आधी पहिलं.
अजून एक पाच मिनिटं ठेवते चालू मी, म्हणजे अर्धा तास बाद झाला.
उरकायचं पण परत परत करायचं. बंद करायचं.
कमेंट येत नाही. स्वराली सगळं हॉल आवरा, तू राडा केलेला असू दे.
टाकलं नाही मी बरं का.
बघ ताई बाय म्हणालो म्हणून बायको, बघ ताई बाय म्हणालो म्हणून बायको कावायला का कावायला गली आहे का बरं? का असं तुम्ही बाय म्हटलात म्हणून का कावायला लागली? तुम्ही बाय म्हटलात म्हणून कावायला लागली का तुम्ही चाललात म्हणून कावायला लागली?
चालतंय. हरभऱ्याच्या भाजीचा व्हिडिओ मी आता टाकणार आहे, तुम्ही नक्कीच बघा. एक दहा मिनिटातच टाकते. आता लाईव्ह पण बंद करते, कारण अर्धा तास झालेला आहे. आम्ही पण जेवण करतो, तुम्ही पण करा सगळेजण.